हाय, हॅलो, नमस्कार. म्हणजे नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आज आहे बुधवार आणि आता संध्याकाळचं 4 वाजलेलं आहे. 4 वाजता ब्लॉग मी सुरू केलं आहे. बघा, पाऊस सुरूच आहे. सकाळपासून ठेमठेम सुरू आहे. दुपारी जरा ऊन ऊन पडलेलं होतं आणि आता 4 वाजता आणि पाऊस सुरू झालेला आहे बघा. आणि गार वारा सुटलेला आहे. मी पण स्वेटर घातलेला आहे. पोरांनी सगळं आत बसलेलं आहे, अंथरूण टाकून मोबाईल बघत बसलेला आहे. आणि आज बुधवार, मटण आणलेलं आहे. आता स्वयंपाक लवकर करतो. संध्याकाळी लाईट येते का नाही ते काय माहीत नाही, कारण पाऊस वारा असलं तर लाईटचा प्रॉब्लेम असतो. चला, चुलीवर आता मटण ठेवतो. चला, इकडं चूल पेटलेलं आहे आणि त्याच्यावर मटण शिजायला ठेवतो. अजून भांडी पण घासायचं आहे. पाऊस लागलेला आहे. भांडी घासायला इकडं आत बसूनच घासायला पाहिजे. कांदा चिरून टाकलेला आहे. तेल गरम झाले. तेलामध्ये कांदा व्यवस्थित भाजून घेतो. कांदा भाजलेला आहे. त्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकतो आणि मिक्स करून पण स्वच्छ धुवून घेतलेला आहे. मीठ जरा टाकतो. आता ह्याच्यावर ताट झाकून सोडूया. शिजतंय माझं भांडी झाडू मारून होतपर्यंत. त्या ताटमध्ये पाणी तापतंय, मग तेच पाणी घालायला पाहिजे, म्हणून असं ताटात पाणी ओतायला लागले. गरम होतंय. गरम झाल्यानंतर त्यामध्ये घालायचं. पाणी गरम झालेलं आहे.
आता 6 वाजलेलं आहे, लाईट आले आणि पावसामुळे लाईटचं सारखं प्रॉब्लेमच आहे. आणि ते बल गेलं होतं आणि ते वायर पण जोडून बल घातलेत. आणि इकडे बाहेर चाललंय, स्वयंपाक भाकरी करायला लागलोय. मटण शिजवून आत ठेवलेलं आहे. आता पहिलं भाकरी करून घेतो. लाईट येईपर्यंत म्हटलं होतं, आता आले लाईट. तर भाकरी अर्ध झालेलं आहे. हे बघा, एवढं झालेलं आहे, अजून एवढं आहे, करायला लागलोय भाकरी. इकडं मसाला करायला लागलोय. मटण शिजलेलं आहे आणि एवढं भाकरी करून झालेलं आहे. इकडं सगळे बसलेलं आहेत. आणि मसाला बघा, वाळलं खोबरं घेतलेलं आहे. वाळलं खोबरं तर कढईमध्ये जरा गरम करून घेतो मसाला करायला. आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेलं आहे. आणि खडा मसाला काय आहे बघा, तीळ आहे आणि बाकीचा खडा मसाला आहे, ते पण गरम करून घेतो. खडा मसाला आणि खोबरं गरम करून घातल्यानं त्याचं मसाल्याचं चवच वेगळं असतं आणि ते आमटी सुक आणि मटण चांगलं होतं आहे. त्यामुळं ते गरम करूनच घालायचं. पहिलं बारीक करून घेतलं ते, मग नंतर टोमॅटो, आलं, लसूण.
सर्व घालून ते मसाला करून घेतलं. आणि इकडं कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे. मग त्यामध्ये कांदा लालसर होईपर्यंत भाजून घेतो. मग त्यामध्ये मग बाकीचा मसाला पण टाकून मस्त सुका तयार तयार करायला लागलो आहे. आणि पाऊस काय थांबलेला नाही आहे, पाऊस आज तसंच सुरूच आहे. आज दिवसभर पाऊस होतं. आणि आता लवकर स्वयंपाक करायचं म्हणून आता होत आलेलं आहे. एवढं झालं तर झालं स्वयंपाक. आता 7 वाजलेलं आहे. गरम मसाला, हळद पण टाकलं आणि इकडे चटणी टाकायला लागलो. आणि कांदा व्यवस्थित भाजलेला आहे. आपण इकडं वल्ला मसाला करून घेतलेला मसाला त्यामध्ये घालतो आणि तेल सुटेपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे मसाला. मसाला किती वेळ चांगलं भाजून घेतो, व्यवस्थित करून घेतो, तसं कुठलं पण भाजी म्हणा, मटण, चिकन, कुठलं पण पदार्थ चांगलं होते. आणि इकडं मी तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घेतलं आणि त्यामध्ये मटनचं पीस टाकलेलं आहे. आता मस्त मटनचं सुक्का झालेला आहे, रस्सा पण झालेला आहे. आता जेवायला वाढा लागलो आहे. आणि आता या तुम्ही पण जेवायला, आज बुधवार. आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. आजचा व्हिडिओ थोडासा आहे. प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आज दिवसभर खूप पाऊस होतो, त्यामुळं व्हिडिओ करताच आलं नाही कुठलं. चला, बाय बाय.